राम राम मंडळी, इथं तुम्ही पाहू शकता NPK कन्सोजी या नावाचं बॅक्टेरियायुक्त दाणेदार स्वरूपातल्या खताची बॅग. शेतकऱ्यांना एक प्रश्न पडत असेल, याच्यामध्ये बॅक्टेरिया कल्चर आहे तर याचा आपण रासायनिक खतामध्ये कसा वापर करू शकतो? मित्रांनो, एकतर म्हणजे हे पहा, इथं तुम्ही रासायनिक खत आहे तर रासायनिक खतामध्ये NPK कन्सोजी डायरेक्ट मिक्स करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे काही दाणेदार स्वरूपातलं आपण बॅक्टेरियायुक्त खत बनवलेलं आहे तर याचं फॉर्म्युलेशनच असं आहे की ज्यावेळेस हे जे दाणे आहेत मातीच्या संपर्कामध्ये जातील, मातीच्या संपर्कामध्ये गेल्यानंतर याच्यामधले जे बॅक्टेरिया आहेत तर ते ॲक्टिव्ह झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आणि एकंदरीत NPK कन्सोजीचा वापर केल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये जे काही अस्थिर स्वरूपात नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम हे जे महत्त्वाचे अन्नद्रव्य पडून असतात तर त्याचं विघटन करून आपल्या कोणत्याही पिकाला उपलब्ध करून देणारे करोडो बॅक्टेरिया आहेत. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी सुद्धा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर तुम्ही यावर्षी NPK कन्सोजीचा वापर करताय, बरोबर?
हो.
याच्या अगोदर तुम्ही काय वापरत होते?
मी NPK कांसो लिक्विड
लिक्विड स्वरूपात वापरत होते.
मक्याला वापरतो.
स्लरी तयार करून सोडलं होतं.
बॅलरमध्ये 200 लिटर पाण्यामध्ये स्लरी 2 दिवस.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी लगेच.
कोणत्या कोणत्या पिकाला वापरलं तुम्ही?
ते मक्यासाठी, हरभरासाठी.
हरभरा, मक्यासाठी वापरलं. तर NPK कन्सो जे लिक्विड आहे तर त्याचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
हो, रिझल्ट मक्याची जी दाण्यांची साईज आहे, म्हणजे जे लाईनिंग आहे, लाईनिंग मध्ये पण फरक दिसला आणि उत्पन्न पण म्हणजे वाढ झाली.
चांगला फरक वाटला. उत्पादनामध्येच वाढ झाली. आता यावर्षी तुम्ही NPK कन्सो जी जे दाणेदार स्वरूपातला आहे तर याचा वापर करताय, बरोबर?
हो, केळीसाठी वापर करतो.
केळीसाठी वापर करतो. आणि तुम्ही याचा डायरेक्ट रासायनिक खतामध्ये मिक्स करून वापर करताय, तुम्हाला काही अडचण आली का?
नाही, काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही आली. तर मित्रांनो, आवर्जून NPK कन्सो जी कोणत्याही पिकासाठी बेसल खत व्यवस्थापन करताना 25 किलो प्रति एकरासाठी वापरून पहा आणि तुम्हाला याचा रिझल्ट कसा येतोय आम्हाला खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, NPK कन्सोजी जर तुम्ही वापरणार असाल तर रासायनिक खताची 30 ते 40% जी मात्रा आहे तर ती कमी करा. म्हणजे तुम्ही 2 बॅगा DAPच्या टाकणार असाल तर 1.5 बॅग टाकली तरी चालेल, 2 बॅगा 10-26-26च्या टाकणार असाल तर 1 ते 1.5 बॅग जरी टाकली तरी चालेल. कारण NPK कन्सोजीमुळं आपल्या रासायनिक खताची जी काही कार्यक्षमता आहे तर ती आपल्याला वाढलेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच जमिनीमध्ये जे काही अस्थिर स्वरूपात NPK युक्त अन्नद्रव्य पडेल असतात तर ते आपल्या पिकाला अपटेक करून देण्यासाठी ही एक बॅग 25 किलोची आपल्याला मोलाचा वाटा तिथं मिळून देताना पाहायला मिळणार आहे. तर यावर्षी कोणत्याही पिकाला बेसल खत व्यवस्थापन करताना फक्त 25 किलो NPK कन्सोजीचा वापर करा आणि रासायनिक खताची मात्रा कमी करून रासायनिक खताची कार्यक्षमता वाढवा. धन्यवाद.